मित्रांनो, मेडिकल ॲडमिशनसाठी जे डॉक्युमेंट्स लागतात तर या दोन दिवसामध्ये अत्यंत serious असा मुद्दा की जो मी बघितला, पालकांची खूप गर्दी वाढलेली आहे सध्या आणि त्यांचे डॉक्युमेंट्स सोबत असतात, काही जणांचे डॉक्युमेंट्स सोबत नसतात, पण जे डॉक्युमेंट्स आम्ही चेक करतो तर त्यामध्ये जवळपास समजा ज्या त्रुटी आढळतात तर त्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करतोय. आणि सोबतच आपला हा जो स्क्रीनवर दिसणारा नंबर आहे तर तो बिझी असतो सतत, आणि जर समजा तुमचा नंबर जर तुम्ही डायल केला हा आणि जर लागत नसेल, समजा बिझी येत असेल तर तुम्हाला एक अल्टरनेटिव्ह नंबर मी देतो. तुम्हाला काय करायचं, हा जो व्हॉट्सअप नंबर आहे तर यावरच एक मेसेज करा, नंबर बिझी, ओके. असा जर तुम्ही मला मेसेज कराल तर मी तुम्हाला एक अल्टरनेटिव्ह नंबर देईल की जो लगेच लागेल, तुम्ही डायल केल्याबरोबर तो लागणार, कारण तो या चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी एकोणनव्वद तेवीस एक या व्यतिरिक्त नंबर असेल. तुमच्या लक्षात आला असेल तुम्ही डायल केलेला हा जो नंबर आहे तर हा नंबर जर समजा बिझी आला किंवा स्विच ऑफ आला तर तुम्हाला काय करायचंय, याच नंबरला व्हॉट्सअपला नंबर बिझी असा मेसेज करा, तुम्हाला एक अल्टरनेटिव्ह नंबर देतो, तर तो नंबर ताबडतोब लागेल, कॉल ताबडतोब लागेल, ओके. आणि आता बघा, या दरम्यान जी पालकांची गर्दी वाढते आणि सहज डॉक्युमेंट्स ज्यावेळेस समजा आपण हाताळतो तर त्यावेळेस महत्वाचं की समजा दहावीची मार्कशीट, दहावीचं पासिंग सर्टिफिकेट आम्ही बघतो, त्यानंतर बारावीची मार्कशीट, बारावीचं पासिंग सर्टिफिकेट जर तो अगोदरचा विद्यार्थी असेल तर. पण या दोन दिवसामध्ये एक अत्यंत महत्वाचा पॉइंट की जो लक्षात आला आमच्या सर्वांच्या, तर तो असा की बऱ्याच डॉक्युमेंट्सवर स्पेलिंग मिस्टेक झालेले आहे. तर मित्रांनो, तुमच्या काही स्पेलिंग मिस्टेक आहेत का तर त्या नक्की चेक करा. म्हणजे एक सहज सांगतोय तुम्हाला की एका ठिकाणी आडनावामध्ये ए जे आहे तर ते कमी आहे आणि दुसऱ्या डॉक्युमेंट्सवर ए जे आहे तर ते एक्स्ट्रा झालेलं आहे. एका डॉक्युमेंट्सवर दीपालीचं spelling D I P A L I असं आहे आणि एका डॉक्युमेंट्सवर डी डबल ई आहे, तर हे कुठेतरी मिसमॅच होत आहे. तर तुमच्या बाबतीत सुद्धा असं काही आहे का? कारण आता सध्या आपल्याकडे वेळ आहे, करेक्शन करता येऊ शकतात, ॲफिडेविट बनवता येऊ शकतं, राजपत्र हे ऑप्शन आहे, शुद्धीपत्रक करता येऊ शकतं, बरेचसे ऑप्शन असतात, पण त्यासाठी तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स जे आहेत ना तर ते व्यवस्थित चेक करावे लागतील. आणि जर समजा आमच्याकडे व्हिजिटसाठी यायचं असेल तर सध्या मी ऑफिसला उपलब्ध असतो, पण गरजेचं आहे की एकदा व्हॉट्सअपला तुम्ही मला मेसेज करा आणि मेसेजमध्ये मी तुम्हाला एक डेट आणि एक वेळ देतो, तर त्या वेळेमध्ये या, कारण गर्दी खूप असते, थांबण्याचं काम पडू शकतं, तर त्यामुळे आम्ही लिमिटेड लोकांना बोलवतो आणि तेवढ्या तेवढं जे काउन्सिलिंग आहे तर ते व्यवस्थित करतो. आणि असं काही नाही की तुम्ही आले म्हणजे तुम्हाला फीज पे करावीच लागेल, पेड काउन्सिलिंग हा नंतरचा विषय आहे. अगोदर महत्वाचं आहे की आपले डॉक्युमेंट्स, आपला विद्यार्थी ॲडमिशन मार्गी लावायची, डॉक्युमेंट्स हे क्लिअर असायलाच पाहिजे, तर त्यामुळे डॉक्युमेंट्सवर थोडं फोकस करा. आता आपल्याकडे सध्या वेळ आहे आणि अगोदर सांगितलेला एक महत्वाचा मुद्दा, हा नंबर जर लागत नसेल, बिझी येत असेल तर नंबर बिझी असा याच नंबरच्या व्हॉट्सअपला मेसेज करा. एक अल्टरनेटिव्ह नंबर मी तुम्हाला देतो की जो लागणार त्यावर तुम्ही बोलू शकता. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जी काय हेल्प लागत असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा स्वतः व्हिजिट करायला या, पण थोडं कळवून या अगोदर, कारण त्या दिवशी असं व्हायला नको की गर्दी वाढेल आणि नंतर मग तुम्हाला वेळच देता येणार नाही. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.